सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे नव्वद एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल पद्मिनीला मिठीत घेऊन बोहल्यावर गेला आणि सगळेजण खूपच कौतुकानं त्यांच्याकडे पाहत होते. वर्दीमध्ये असलेला उंच गोऱ्या रंगाचा रुबाबदार विशाल आणि त्याच्या मिठीत विसावलेली लाजरी बुजरी पद्मिनी, दोघेही एकमेकांना अनुरूप होते. आणि रुद्रनं दामिनीला रूममध्ये खेचून घेतली आणि तिला भिंतीसोबत दाबत म्हणाला, दामिनी आज तू खूप सुंदर दिसतेस. माझा माझ्यावरचा ताबा सुटत चालला आहे. दामिनी म्हणाली, हो का? हे आता लक्षात आलं का तुझ्या? तुझं तर लक्षच नाही माझ्याकडे सकाळपासून. रुद्र म्हणाला, माझं तुझ्याकडे लक्ष नाही असं होईल का? अगं भरपूर बिझी होतो आणि योग्य संधी मिळायची वाट पाहत होतो. आणि तुझी तर खूपच धावपळ चालली होती. करवली आहेस ना तू? भावाच्या लग्नात अगदी नटून थटून मिरवतेस ना? ती म्हणाली, मग तूही करवला आहेसच की, तुझ्याही बहिणीचं लग्न आहे, तूही काही कमी सजला नाहीस. रुद्र म्हणाला, तुला दिसतोय का मी सजलेला? मी तर काहीच नाही केलं, फक्त ही नवी शेरवानी घातली आहे बास. आता दामिनी त्याच्या शेरवानीच्या बटनांशी चाळा करत म्हणाली, या शेरवानीमध्ये खूपच हँडसम दिसतोस तू. तुला असे कपडे खूप सुंदर दिसतात, पण तू घालतच नाहीस. सतत आपल्या मुडपलेल्या बाह्या आणि वाढलेली दाढी आणि केस. जरा छान अपडेट राहायला नाही शिकत का तू? आजच्यासारखा रोज राहत जाणार. रुद्र म्हणाला, माणसाचं खरं सौंदर्य त्याच्या मनात असतं, दिसण्यावर काही नसतं. आणि रोज चिकना दिसायला मी कुठे नोकरीला जातो तुझ्या भावासारखा? पण आज मात्र लग्नात तू खूपच भाव खाऊन जातेस हा दामिनी, खूपच सुपर दिसत आहेस तू. ती म्हणाली, मग आत्तापर्यंत का नाही तुझ्या लक्षात आलं की मी सुंदर दिसते? एका शब्दानं बोलला नाहीस आणि आत्ता बोलतोस. मग तो म्हणाला, अगं आलं गं लक्षात, पण कामं होती. आणि तू कुठे पळून जाणार आहेस? आता तू माझीच तर आहेस. निवांत तुझ्याकडे बघणार होतो आणि आता संधी मिळाली आणि वेळच वेळ आहे, असं म्हणून त्यानं तिला आणखीन जवळ ओढून घेतली. तशी दामिनी लाजून म्हणाली, रुद्र आता लग्नाची वेळ झाली ना, बाहेर चल ना, असं काय करतोस? सगळेजण शोधतील आपल्यालाच. रुद्र म्हणाला, आता सगळं झालं आहे ऑलमोस्ट, आता फक्त लग्न व्हायचं राहिलं आहे आणि ज्या काही अक्षता आहेत त्या पडायच्या त्या पडतील. आता आपलं काही काम आहे, मग आपणही करूया की तयारी. दामिनी लाजून खाली बघत म्हणाली, कसली तयारी? रुद्र म्हणाला, दामिनी, अग्निहोत्री साहेबांनी मला मामा बनवायच्या आधी मला त्यांना मामा बनवायचा आहे, याची तयारी म्हणतोय मी.
दामिनी आता आणखीन लाजली आणि म्हणाली, रुद्र नको, आपण आत्ताच नको ती तयारी करायला. रुद्र हसला आणि म्हणाला, अगं इथं नाही काही करणार मी, मी फक्त तुला विचारतोय की आपण विचार करूया का? आणि ती म्हणाली, रुद्र इतक्यात नको. रुद्र म्हणाला, का ग, तुला नाही का आई व्हायचं इतक्यात? ती म्हणाली, आधी मला माझी लॉची स्टडी कंप्लीट करू दे, मग आपण विचार करू, आणि आपलं वयसुद्धा लहान आहे. रुद्र म्हणाला, बरं, आई बाबा होण्यासाठी आपण लहान आहोत, पण रोमॅन्टिक होण्यासाठी तरी लहान नाही ना आता, तो तरी करू शकतो, हो की नाही? असं म्हणत त्यानं तिला पुन्हा पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. दामिनीनं तिचे डोळे झाकून घेतले आणि त्यानं हळूच तिच्या कमरेला चिमटा काढला. दामिनी शहारली आणि तिनं त्याचा हात पकडला आणि त्याला दूर ढकलला आणि म्हणाली, भास आता, चल बाहेर. तो पुन्हा तिच्याकडे आला, तिला बाहेर जाऊन देतच नव्हता. आणि बाहेर इतक्यात अनाऊन्समेंट झाली आणि गुरुजी म्हणाले, आता थोड्याच वेळात मंगलाष्टिका सुरू होत आहेत, वधूवरांच्या हातात हार द्या. आणि दामिनी म्हणाली, रुद्र चल बरं, आता आपली तिथं गरज आहे. आणि मग तिने रुद्रचा हात पकडूनच त्याला बोहल्यावर आणलं. पद्मिनी विशाल व्यासपीठावर उभा होते आणि त्यांच्यामध्ये अंतरपाट पकडला गेला. आता पद्मिनी विशालकडे डोळे भरून पाहत होती अंतरपाटाच्या आडूनच. विशाल सुद्धा तिच्याकडे हसून पाहत होता. मंगलाष्टका सुरू झाल्या. एक एक मंगलाष्टका गुरुजी म्हणत होते. सगळेजण त्यांच्या डोक्यांवर अक्षता टाकत होते. विशाल आणि पद्मिनीला मात्र त्यांचे सगळे सुरुवातीचे जुने दिवस आठवत होते. आजपासून त्यांची नवी ओळख तयार होणार होती. ते दोघेही एका नव्याने नव्या नात्यामध्ये पुन्हा एकदा घट्ट बांधले गेले होते. आता तो तिच्या हक्काचा आणि ती त्याच्या हक्काची झाली होती. चोरून वगैरे भेटण्याची, बोलण्याची काहीच गरज नव्हती. दोघेही एकमेकांचं आयुष्य व्यापून टाकणार होते, एकमेकांवर जीवापाड प्रेम करून. विशाल पद्मिनी आज कायमचे एक होणार होते. आता मंगलाष्टका संपल्या आणि गुरुजी म्हणाले, वधूवरांनी एकमेकांना हार घाला. आणि आता पहिला हार पद्मिनीनं विशालला घातला. विशाल नम्रपणे तिच्यासमोर हसून मान झुकवून उभा राहिला आणि विशाल पद्मिनीला हार घालायला गेला. इतक्यात रुद्र म्हणाला, स्टॅच्यू. आणि विशाल जागच्या जागी स्टॅच्यूसारखा पुतळा होऊन उभा राहिला. तसे पद्मिनी आणि सगळेच खूप हसायला लागले. आता विशालची अवस्था खूपच विचित्र होती. तो थोडा पुढे झुकला होता कमरेमध्ये आणि हातामध्ये हार होता. दामिनी म्हणाली, रुद्र काय चाललं आहे तुझं, सोड ना त्याचा स्टॅच्यू. आणि रुद्र म्हणाला, लिव. तसा विशालनं सुटकेचा निश्वास टाकला आणि पुन्हा पद्मिनीच्या गळ्यात हार घालायला पुढे झुकला आणि पुन्हा रुद्र म्हणाला, स्टॅच्यू.
आता पुन्हा विशालचा पुतळा झाला होता. सगळेजण पुन्हा हसले. आता रुद्रचे बाबा म्हणाले, रुद्र तू खाली ये. रुद्र म्हणाला, बाबा थांबा ना प्लीज, यानंतर मला संधी नाही मिळणार आणि साहेबांनी मला किती त्रास दिला होता हे माहीत आहे ना, मग मला इतकं तरी करू द्या, मी मस्करीच करतोय ना, जास्त काही नाही करणार. ठीक आहे बाबा म्हणाले. आई म्हणाली, रुद्र खाली ये, माझं काम आहे. ओके आई, आलोच मी खाली, असं म्हणून रुद्र निघाला. दामिनी म्हणाली, रुद्र अरे दादाला अगोदर सोडवून जा ना. रुद्र म्हणाला, काय अग्निहोत्री साहेब, काय घाई आहे हो घार हार घालायची? मी काय म्हणतो, या अवस्थेत आधी मनसोक्त ताईला बघून घ्या आणि मग निवांत हार घाला, हो की नाही? आता विशालला तर त्याचा खूप राग येत होता, पण तो काहीच करू शकत नव्हता. आता पद्मिनी म्हणाली, रुद्र मस्करी बास, साहेबांना मोकळं कर. आणि मग रुद्र म्हणाला, ताई आज मी कोणाचंच ऐकणार नव्हतो, पण तुझं ऐकतोय. आणि अग्निहोत्री साहेब माझा तुमच्यावर हा उपकार आहे, लक्षात ठेवा, असं म्हणून तो लिव म्हणाला. आणि आता कोणाला काही कळायच्या आतच विशालनं अगोदर रुद्रच्या गळ्यात हात टाकला आणि त्याचा गळा आवळला आणि म्हणाला, गाढवा किती आगाऊपणा करशील रे. रुद्र त्याची मान सोडवून घेत म्हणाला, अग्निहोत्री साहेब सध्या तुमची मान अडकते माझ्या बहिणीच्या पंजामध्ये, माझी मान सोडा बरं, नाहीतर पुन्हा स्टॅच्यू करीन हा, ते सकाळपर्यंत सोडणार नाही. मग त्यानं पद्मिनीच्या गळ्यात हार टाकला आणि हसायला लागला. आता पद्मिनीसुद्धा खूप हसत होती. आणि मग गुरुजी म्हणाले, आता वधूवरांची गाठ बांधा. आता दामिनी समोर आली आणि तिच्यासोबत रुद्रसुद्धा आला आणि दोघांनी मिळून विशाल आणि पद्मिनीची गाठ मारली आणि रुद्रनं खूप गाठी दिल्या. दामिनी म्हणाली, अरे बास रुद्र, नंतर गाठ सुटणार नाही. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब सात जन्माची ही गाठ आहे, लक्षात असू द्या, मुळीच सोडायची नाही आणि गाठ मी बांधली आहे, तुम्हा दोघांची एवढं लक्षात ठेवा. आणि जर ही गाठ सोडण्याचा विचार केला तर मी आहेच की तुम्हाला कान पिळून आठवण करून द्यायला, आणि जरी तुम्ही नाही ऐकलं तरी गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेवा. आणि तुमच्या बायकोसोबत हा विधी झाला की मग आपला विधी राहिला आहे अजून. विशाल म्हणाला, तुला काय करायचं ते कर, आजचा दिवस तुझा, पण शांत बस. आणि मग आता दोघांचीही सप्तपदी झाली. सिंदूरदान, मंगळसूत्र जोडवी घालण्याचा विधीसुद्धा झाला. सगळ्यांची जेवणं झाली, फोटो सेशन झालं. रुद्रचं मित्र, विशालचा अख्खा स्टाफ, त्याचे मित्र सगळे उपस्थित होते. सगळ्यांनी त्याला नवीन वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. विशाल आणि पद्मिनीनं सगळ्यांना नमस्कार केला, सगळ्यांचे आशीर्वाद घेतले आणि देवा ब्राह्मणांच्या साक्षीने हा विवाह सोहळा संपन्न झाला. आणि आता पद्मिनी शेवटी बनलीच सौ पद्मिनी विशाल अग्निहोत्री. पण आता फक्त एकच गोष्ट राहिली होती की पद्मिनीचं नाव पल्लवी नसून पद्मिनी आहे हे सांगायचं होतं विशालला, आणि दामिनीनं ती जबाबदारी पद्मिनीवरच सोपवली होती. आणि आता जस्ट मॅरिड विशाल पल्लवी असा बोर्ड लावूनच विशालची गाडी सजून तयार होती नव्या नवरा नवरीला घरी नेण्यासाठी. मग आता दामिनी, रुद्र, रुपाली सुद्धा विशालच्या सोबत घरी गेले. गृहप्रवेशाची तयारी झाली आणि आईने नवीन जोडप्याला आरतीचं ताट करून ओवाळलं आणि माप ओलांडून पद्मिनीला आत यायला सांगितलं. आता पद्मिनी माप ओलांडणार इतक्यात दामिनीनं तिचा रस्ता अडवला आणि तिला उंबऱ्यातच थांबवली आणि म्हणाली, ताई असं नाही, आधी उखाणा घ्यायचा आणि मग आत यायचं. आणि पद्मिनीनं विशालच्या डोळ्यात पाहूनच सुंदर असा उखाणा घेतला. ती म्हणाली, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली आमची गाठ, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली आमची गाठ, विशाल साहेबांचं नाव घेते सोडा माझी वाट. पद्मिनीचा उखाणा ऐकून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. विशालनं सुद्धा त्याच्या हातातला तिचा हात घट्ट दाबला. मग रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, उखाणा तर तुम्ही सुद्धा घ्यायचा आहे, त्याशिवाय तुमचीही सुटका नाही. आणि मग विशालनंही एक साधा सोपा उखाणा घेतला. निळ्या निळ्या आकाशाच्या प्रांगणात चमकतात तारे, निळ्या निळ्या आकाशाच्या प्रांगणात चमकतात तारे, पल्लवीचं नाव घेतो रुद्र इकडे लक्ष दे रे. आणि आता विशाल चा हा उखाणा ऐकून सगळे हसले. आणि रुद्र म्हणाला, अहो साहेब, तुम्ही तर माझंच नाव घेतलं. विशाल म्हणाला, आता तू सुद्धा आला आहेस ना तुझ्या ताईबरोबर येथे नांदायला, आधा घरवाला बनून म्हणून घेतलं. आणि मग दामिनी म्हणाली, वहिनी आत या तुमच्या हक्काच्या घरात. मग पद्मिनीने विशालकडे पाहिलं, त्याचा हात घट्ट पकडला आणि माप ओलांडून आत आली. आता उद्या रिसेप्शन होतं आणि रिसेप रिसेप्शन नंतर विशाल आणि पद्मिनीची रूम सजवली जाणार होती. त्यासाठीच दामिनी, रुद्र आणि रुपाली तिथे आले होते. आज सगळ्यांना खूप कंटाळा आला होता. पद्मिनीला दामिनीच्या रूममध्ये आराम करायला सांगितलं आणि रुद्र विशालच्या रूममध्ये गेला झोपायला. आणि आता विशाल म्हणाला, रुद्र तू माझ्यासोबत झोपणार? आणि रुद्र म्हणाला, नाही, मी ढेकणासोबत झोपणार. तसा विशाल हसला आणि म्हणाला, तू पण ना खूपच फणी आहेस. आणि रुद्र म्हणाला, आणि तुम्ही आंधळे आहात का? तुम्हाला दिसत नाही मी आलो इथं? आणि मी इथला जावई आहे, त्यामुळे मी एकटा बेडवर झोपणार अख्खाच्या अख्ख्या. विशाल म्हणाला, हे काय वागणं झालं तुझं, आणि मी कुठे झोपू? रुद्र म्हणाला, तुमचं घर आहे, तुम्ही ठरवा कुठे झोपायचं. असं म्हणून रुद्र बेडवर हातपाय लांब करून पसरला. आता विशालला खूप कंटाळा आला होता. विशाल म्हणाला, रुद्र वेड्यासारखा करू नकोस, पलीकडे सरक. रुद्र म्हणाला, मग आधी तुम्ही मला प्लीज असं म्हणून विनंती करा. विशाल म्हणाला, तुला काय खूळ आला आहे रे, का उगीचच माझी खोडी काढतोस?
रुद्र म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला मी देतो जागा, पण आधी मला तुमच्या त्या लहानपणीच्या प्रेयसीचा फोटो दाखवा. आता विशाल थोडा चकितच झाला आणि म्हणाला, आता तुला का बघायचा आहे तिचा फोटो? रुद्र म्हणाला, का बघायचा आहे म्हणजे? माझी ताई आता तुमची बायको आहे आणि तुम्ही दुसऱ्याच मुलीचा फोटो सोबत ठेवणार का? असं तर नाही होऊ शकत अग्निहोत्री साहेब. तुम्ही संसार करणार आहे की बरोबर, आणि मनात दुसरीच असणार का तुमच्या? तुम्हाला तिला पूर्ण विसरावं लागेल. तिची कोणतीच निशाणी तुमच्याजवळ नको म्हणून मला तो फोटो द्या. आणि आता विशाल थोडा चिडून म्हणाला, रुद्र, मी तुला तो फोटो देणार नाही. हवं तर तू बघू शकतोस, पण मी तुला तो फोटो कायमचा देऊ शकत नाही. पद्मिनी माझं पहिलं प्रेम आहे आणि ती कायम माझ्या आठवणीत राहील. ती माझ्यासोबत नसेल, तिचं लग्न झालं असेल किंवा नाही झालं असेल तो भाग वेगळा, पण मी तिच्यावर मनापासून प्रेम करतोय आणि प्रेमाला कशाचंच बंधन नसतं, ना नात्याचं ना अंतराचं, समजलं? आणि रुद्र म्हणाला, बरं ठीक आहे, दाखवा तरी फोटो. मग विशालनं त्याला तो फोटो दाखवला आणि ते पाहून रुद्रला खात्री पटली की खरंच विशाल ताईवरच खूप प्रेम करतोय, हा तिचाच फोटो आहे. मग विशालनं त्याच्या हातातून तो फोटो घेतला आणि होता तिथं ठेवून दिला कपाटामध्ये आणि तो बेडवर पडला. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, मी सेफ आहे ना तुमच्या शेजारी? नाही म्हणजे आजच तुमचं लग्न झालंय आणि उगीचच तुम्ही मला तुमची बायको समजायचा, असं रुद्र एकटाच बडबड करून हसत होता. आता विशाल खूप थकला होता आणि रुद्रला म्हणाला, रुद्र प्लीज झोपूया का? खरंच खूप कंटाळलो आहे मी. रुद्र म्हणाला, साहेब तुमचा कंटाळा घालवायचा असेल तर एक काम करूया, लिटल लिटल मारूया का? चला दोन दोन पेग घेऊया. आता विशालनं थोडंसं हसून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आयडिया वाईट नाही रे, पण हे सगळं आता बाबांच्या रूममध्ये आहे, माझ्याकडे स्टॉक नाही, त्यामुळे आता तूही झोप आणि मलाही झोपू दे. आणि रुद्र म्हणाला, मग आपण जाऊया ना बाबांकडे आणि मागूया. विशाल म्हणाला, रुद्र बाबा रायफल काढतील, चालेल तुला? आणि रुद्र म्हणाला, नको नको. मग विशाल म्हणाला, आता झोप पटकन तूही आणि मलाही झोपू दे. असं म्हणत म्हणत विशाल पटकन झोपी गेला आणि रुद्र त्याच्याकडे बघून हसायला लागला. रुद्रला झोप येत नव्हती आणि तो पुन्हा दामिनीच्या रूम बाहेर गेला आणि तिला हाक मारली. इतक्यात रुपाली बाहेर आली आणि म्हणाली, काय रे दादा, झोपला नाही तू? रुद्र वहिनी तर झोपली, ती खूप कंटाळली आहे या लग्नाच्या दगदगीनं. रुद्र म्हणाला, हो ग, पण डंबो तू का अजून जागी आहेस? तू खूप थकली आहेस की. रुपाली म्हणाली, अरे झोप येईना नवीन ठिकाणी. आणि खरं सांगू रुद्र दादा, मला ना तुझी ही फॅमिली खूप आवडली रे. तू जेव्हा एकटा राहायचा तेव्हा मला कोडच पडायचं, पण बघ ना तुला किती छान परिवार मिळाला आहे.
रुद्र म्हणाला, हे सगळं कोणामुळे झालं माहीत आहे? माझ्या वाघिणीमुळे, दामिनीमुळे. ती जर नसती ना माझ्याकडे राहायला आली त्या चाळीमध्ये आणि माझ्याशी लग्नाचा हट्ट नसता केला तर माझ्यात इतका चेंज कधीच नसता झाला रुपाली. रुपाली म्हणाली, पण तिने तुझ्यावर प्रेम केलं. पण तू करत होतास का रे तिच्यावर प्रेम? रुद्र म्हणाला, अगं प्रेम करत होतो म्हणून तर तिला स्वीकारलं ना मी, पण घाबरत होतो. तिचं स्टेटस, तिचं माहेर, तिचं शिक्षण हे बघता माझ्यासारख्या मुलाला तिच्यासारखी मुलगी भेटणं खूपच आश्चर्याची गोष्ट होती. आणि किती विरोध केला या अग्निहोत्रीनं आणि तिच्या बाबांनी, पण शेवटी तीच ठाम राहिली. खोटं बोलली, मार खाल्ला, सगळं केलं, पण माझा पिच्छा नाही सोडला. म्हणून आमच्या या गोड नात्याचं सगळं श्रेय जातं फक्त आणि फक्त दामिनीला. रुपाली म्हणाली, हो खरंच खूपच डॅशिंग आहे तुझी दामिनी, तू तिला खूप आवडतोस. रुद्र म्हणाला, पण हा आवडण्याचा सिलसिला आत्ताचा नाही बरं का. रुपाली काहीच न कळून म्हणाली, म्हणजे? रुद्र तिला म्हणाला, आम्ही लहानपणापासून एकमेकांना पसंत करतो. असं म्हणून त्यानं सगळी हकीकत तिला सांगितली आणि रुपाली आश्चर्याने तोंडावर हात ठेवून म्हणाली, अरे बापरे, असं आहे होय. शेवटी काय तर ज्याच्या नावचं जे बनलेलं आहे ते त्यालाच मिळतं. बरं चला झोपा आता, उद्या पुन्हा तयारी करायची आहे. असं म्हणून दोघेही झोपले. मग आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एका हॉटेलवर सगळे रिसेप्शनसाठी निघाले. विशाल आणि पद्मिनीनं आज एकमेकांना मॅचिंग कपडे घातले होते. त्यानं ऑफ पिंक रंगाचा कुर्ता घातला होता. खूप रुबाबदार दिसत होता विशाल त्या कुर्त्यामध्ये आणि डीप खोल गळ्याचा ब्लाऊज घालून पद्मिनीनं सुद्धा पिंक कलरची साडी घातली होती. दामिनीनं तिची खूप सुंदर तयारी करून दिली होती आणि केसांची नवीन हेअरस्टाईल करून त्यात मॅचिंग रंगाची आर्टिफिशियल फुलं घातली होती. आता विशालच्या गाडीतून ते दोघे हॉटेलमध्ये निघाले. बाकी सगळे रुद्रच्या गाडीत बसले. पद्मिनी आता खूपच लाजत होती त्याच्या शेजारी बसून. आता विशालही काही बोलत नव्हता आणि ती सुद्धा. उगीचच दोघांनाही अवघडल्यासारखं वाटत होतं आणि त्यामुळे तर वातावरण आणखीनच भारावून जात होतं. आणि विशालने हळूच तिच्या उघड्या पाठीवर हात ठेवला आणि त्याच्या हाताच्या थंड स्पर्शानं ती शहारली. तिने त्याच्याकडे पटकन पाहिलं. विशाल हसून म्हणाला, तुझ्या ब्लाऊजची नाडी सुटली होती, ती बांधतोय, बांधू ना? आणि आता ती हसूनच त्याच्याकडे पाठ करून बसली. त्याने तिची नाडी बांधली आणि हळूच त्याची दोन बोटे तिच्या पाठीवर नाचवली आणि पद्मिनीच्या पोटात फुलपाखरं उडायला लागली. ती खूप लाजून डोळे मिटून बसली होती. मग दोघेही पार्टीत पोहोचले. आधी विशाल खाली उतरला आणि मग तिचा दरवाजा उघडून तिचा हात हातात घेऊन तो पार्टीत घेऊन आला तिला.
रिसेप्शनमध्ये थोडंसं थांबून रुद्र आणि दामिनी रुपाली पुन्हा घरी निघून आले, विशालची रूम त्या दोघांच्या पहिल्या रात्रीसाठी तयार करायला. आता दामिनी बेड सजवण्यात दंग होती आणि रुद्र तिच्या अंगावर फुलं तोडून टाकत होता. रुपाली त्याला बघून हसायची आणि ती म्हणाली, दादा आणि रुद्र वहिनी, मी बाहेर जाऊ का? मला वाटतं तुम्ही दोघेच करा हे काम, किंवा एक काम करा, तुम्ही दोघे दुसऱ्या रूममध्ये जा, मी एकटी करेल. दामिनी म्हणाली, बघ ना याला कसं खूळ आलं आहे. जेव्हा आम्ही दोघं असतो ना तेव्हा सारखा ओरडत असतो, चिडत असतो आणि आता तो रोमॅन्टिक मूडमध्ये आला आहे. रुद्र म्हणाला, आता त्यात माझा काय दोष? तुझ्या दादाच्या शेजारी झोपून मी सुद्धा रोमॅन्टिक झालो आहे. आता दामिनी हसली आणि म्हणाली, रुद्र असं नसतं, कोणाशेजारी झोपलो म्हणून कोणी रोमॅन्टिक होत नाही. रुद्र म्हणाला, अगं असंच असतं. आता तुला सांगू का की तुझ्या शेजारी झोपल्यावर मला. आता इतक्यात दामिनीनं त्याला गप्प राहण्याचा इशारा केला आणि इथे रुपाली आहे, जरा तोंड सांभाळून असं म्हणाली. मग आता सुंदर अशी ती रूम सजवली. मोगऱ्याच्या फुलांच्या माळा अख्ख्या बेडभोवती सोडल्या. पांढऱ्या शुभ्र बेडशीटवर मधोमध हार्ट शेपमध्ये गुलाबांच्या पाकळ्या पसरल्या. टॉवेलचे दोन राजहंस केले आणि ते बेडवर एका कोपऱ्यात चोचीत चोच घालून मांडले. रूमभर मेणबत्त्या लावल्या आणि परफ्यूम फवारला. रुद्रला तर ती रूम फारच आवडली. तो दामिनीला हळूच म्हणाला, दामिनी, अग्निहोत्री यायच्या अगोदर आपण थोडा चान्स मारूया का? ती हसली आणि म्हणाली, हो मारूया ना चान्स, पण आपल्या घरी गेल्यावर. मग रुद्रनं विशालला फोन केला तर ते ऑन the way होते आणि थोड्याच वेळात येणार होते. रात्रीचे दहा वाजले होते. मग दामिनीनं पद्मिनीला पुन्हा फ्रेश व्हायला सांगितलं. पुन्हा तिला तिचे कपडे चेंज करायला लावले आणि खूप सुंदर अशी तयार करून तिला पदर घेऊन तोंड झाकायला लावलं आणि बेडवर बसवली. आणि ती सगळी तयारी पाहून पद्मिनीच्या हृदयात धडधड सुरू झाली आणि ती घाबरायला लागली. पद्मिनीनं दामिनीचा हात पकडला आणि म्हणाली, दामिनी मला खूप भीती वाटते. दामिनी म्हणाली, ताई कोणाला घाबरताय? तुमच्या प्रियकराला की तुमच्या नवऱ्याला घाबरत आहात? आता प्रियकर संपला, आता तो तुमचा नवरा आहे. अजिबात घाबरू नका, तो तुम्हाला समजून घेईल. आणि आता इकडे विशाल कधी एकदा रूममध्ये जाईन याची वाट पाहत इकडून तिकडे हेलपाटे घालत होता. पण आता रुद्र त्याला सहजासहजी सोडणारच नव्हता. आता उद्याच्या भागात बघूया विशाल आणि पद्मिनीच्या हनीमूनची गंमत.